सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शांती महोत्सवात आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉ.विजय बेनेडिक्ट यांच्या गीतांनी प्रभू येशूची आराधना. मिरजेत सुरू असलेल्या शांती महोत्सव 2024मध्ये आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉ.विजय बेनेडिक्ट यांनी गीत संगीताने प्रभू येशूची आराधना केली. शांती महोत्सव ख्रिस्ती बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मिरज ही धार्मिक आणि प्रेरणादायी नगरी आहे, असे मत डॉ.विजय बेनेडिक्ट यांनी व्यक्त केले. शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉ.विजय बेनेडिक्ट यांचं स्वागत सत्कार केला. प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर 28 ते 30 नोव्हेंबर 2024 असा 3 दिवस हा महोत्सव सुरू आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील 230 चर्चमधील सदस्य आणि 1000 ख्रिस्ती बांधव सहभागी झाले आहेत. मिरज Christian church D1 KDC NI व मिनिस्ट्री ऑफ ख्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉलनिस क्रीडांगणावर दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहेत. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तांवर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी 3 दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉ. दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत secretary Ranjit Bhore, Miraj Christian church secretary Premdas Londe, खजिनदार आदाम भोरे, वडील दीपक लोंढे, भारत देवकुळे, कम्युनिकेशन कोऑर्डिनेटर पास्टर पिंटू भोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
हीच आम्ही दुसरे प्रार्थना करतो आणि इथून पुढची वेळ तुझ्या स्वाधीन करून येशूच्या नावात मागतो म्हणून तो ऐक. आमेन. हालेलुया! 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 एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण परमेश्वराला धन्यवाद देऊया, कारण की तो खूप चांगला आहे, त्याची दया सनातन आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.